किती?
195 ना.
अच्छा, व्हिडिओ बघितल्यामुळे तुमचा काय फायदा झाला आणि त्या अगोदरची काय मानसिकता होती तुमची माल जाता देताना?
सर, मी तुमचे जून महिन्यापासून व्हिडिओ बघतो.
बर बर.
आणि तुम्ही जे देवासारखे शेतकऱ्याला सांगू राहिले का बाबा तुम्ही चांगला माल असेल तर घाबरू नका, रेट कमी होणार नाही.
हम्म.
तर पहिला आमचा माल एक बाग 1000 झाडाचा 152 गेला सुरुवात केली, एक महिना झाला कटिंग झाला.
बर बर. 152 गेला. बर.
हा, ते हायेस्ट भाव झाला त्यावेळेस. आणि नंतर ते आता दोन बाग दिले 195 ना.
बर.
आणि अजून दोन बाग राहिले सर आमचे.
बर.
तर दोन बागाचे 2-4 दिवसामध्ये थोडे व्यापारी म्हणून राहिले रेट कमी झाले, रेट कमी झाले.
बघा, पहिली गोष्ट मध्ये ह्याचा फार थोडासा पाऊस आलेला होता आणि त्या पावसाच्या दरम्यान जो टिपका लाल पुरळ येणाऱ्याची संख्या थोडीशी मार्केटला वाढलेली आहे.
हा, हो सर.
पण हलका माल कमी जास्त जरी रेट झाला तरी चांगल्या मालाचा दर्जा तोच आहे अजूनही.
चांगल्या मालाचा कसं?
चांगल्या मालाचा रेटचा दर्जा तोच आहे की हलके माल जर थोडेफार 19-20 झाले असतील तरी पण माझ्या मते मला एवढा फरक दिसत नाही. पण बाहेर एवढी मंदीचं वातावरण झालंय, कारण केवळ आणि केवळ पावसाच्या तडाख्यात लोक घाबरतायत की जर अजून पाऊस पडला तर लाल टिपका येईल, त्या तडाख्यात सौदे होत असतील आणि जर उघडीप झाली तर परत त्याच्यात पुढे जाऊन रेटच वाढणार आहे, त्यात बदल नाही. तुमच्याकडं
सर आमच्याकडे पाऊसच नाही, पाऊसच नाही सर आमच्याकडे सध्या.
मग कशाला घाबरता?
ते लोकांना असं वाटलं लय बाजार ढसळतो काय.
तुम्हाला हेच सांगतो, हवामान खात्याचा अंदाज पंजाबराव डख साहेब देतायत आणि त्याच्यातनं आपण पण गडबडतोय आणि गिराईक त्याचा फायदा घेतोय का ह्याची चौकशी करा.
हा हो.
कारण द्राक्षामध्ये मला वाईट अनुभव आला, आमचं 70 एकर द्राक्ष आमची 2 वर्ष फेल झाली. जर त्याच्यामुळे
आमच्या सर, आमच्या चुलत भावाने तेच केलं. आम्ही ज्या बांगलादेशी व्यापाऱ्याला माल दिला त्याचा 201 रुपयाने मागितला. हं?
हा. हम्म.
त्यांचे 221 म्हणायचा.
हा.
<clears throat> त्याच्यानंतर मग आमचा माल तुटत आल्यावर तो म्हणे बुवा तुमच्या मालासाठी मला परवडत नाही. हं?
बर बर.
हे नाही म्हणले. आणि दुसऱ्या एका व्यापाऱ्यानं 125 मागितलं, त्याला द्यायला नाही. आणि आता आज कटिंग 170 न सुरू केली.
कसा माहितला होता अगोदर?
201 रुपये.
बरं, त्यानंतर कसा माहितला?
त्याच्यानंतर हे नाही म्हणल्याच्या नंतर 2 दिवस गेले.
हा.
दुसऱ्या व्यापाऱ्यानं 185 मागितला आणि त्याच व्यापाऱ्याला हे 2 दिवस डाग पाहून लगेच घाबरले आणि 70 देऊन टाकले.
मी हेच सांगतो की जर आपल्याला त्या व्यापाऱ्यावर अवलंबून राहावं लागत असेल तर 2 मार्केट आमची Nashik आणि पुणे आहे. आजही 200 रुपयाच्या आसपास ॲव्हरेज चांगल्या मालाचं पुण्यातही निघतंय.
सर तुम्ही तुपवडीत आलेले आहे ना?
मी बद्रीनाथ नलवड्यांच्या बागेत येऊन गेलोय 2 वर्ष.
हा हो हो. त्यांचा Sharad King चा 152 गेला होता सुरुवातीला आणि त्याच्याच बाजूला प्लॉट आहे आमचा.
हा.
तो गुत्तीचा गावरान 152च गेला सर.
हा.
आणि त्याच्यानंतर त्यांचा Sharad King तुम्ही त्या बागात पाहायला गेले तो बाग शिवमाल सुरू झाल्यामुळे व्यापारी Sharad किंगला एवढं फास्ट चालत नाही सर या बागासारखी, या मालासारखी.
ऐका ना, आता शेवट त्याला अजून आहे ना, कसं गिरायक जो बाहेर पाठवील त्याला किपिंग क्वालिटी जर चांगली दिसती तर एक्सपोर्ट पण तो माल होईल. पण आज ना उद्या साईजवर जाण्यापेक्षा त्याच्या टिकवून क्षमतावरती जात असताना मला Sharad किंगचा रिपोर्ट माझ्या नजरेत चांगला दिसतोय. पण तुम्ही जर त्याला काय रेट देताय, कमी रेट देताय, जास्त रेट देताय, घेताय, तो भाग वेगळा आहे. पण Sharad किंगची साईज पण मोठी आहे. मी 2 वर्ष तुमच्या तिथं अभ्यास केलेला आहे.
सर पण आमच्या गावात जास्त करून हेच बाग आहे गुट्टीची.
पहिल्या बागा तुमच्या सगळ्या भगव्याच्याच आहेत.
हा बाग आणि त्याच्यातच आम्हाला कसं त्या बागाचा भाव काही हे 195 आहे ना, त्याच्यात त्यालाच लागलेला आहे रेट तो.
भगव्याला.
हा भगव्याला.
ठीक आहे ना, काय हरकत नाही. भगवा आणि ते काही वेगळं नाहीये, फक्त याची साईज मोठी आहे. आणि ह्या झाडात आम्ही डेमो प्लॉटमध्ये हे पाहिलं की त्याला 10-15 दिवस आपण थांबवू शकतो आणि लवकर काढू शकतो, एवढाच फरक आहे. माल गळत नाही.
सर आमच्या आता 200 2200 झाडं राहिले रोपडे, पहिल्याच सीझन आहे. ते थोडं पाठीमागून पाणी होतं, तर सध्या त्याच्यात आम्ही काल फिरलो, 16-17 कॅरेट निघले त्याच्यात थोडे प्लेगचे पूर्ण बागामध्ये 2200 झाडामध्ये.
मग जर ते तुम्हाला प्लेग येत असेल आणि तुमचा गायडन्सवाला जर सांगत असेल की धोका आहे, स्पीड नेईल, कारण मे मध्ये पावसामुळं थोडासा धोके वाढलेले आहेत, बुरशीचं प्रमाण हे सगळीकडे वाढलेलं आहे,
हा सर.
त्याचा तुम्ही अभ्यास करा. पण मार्केटिंगच्या अभ्यासात मी सांगेल की 21 जूनचा पावसाचा काहीतरी अंदाज सांगितल्यामुळं जर व्यापारी सौदा करताना 2 दिवसात कमी करून तर 21 जूनच्या नंतर ती बाग नेत असेल तर आपलं नुकसान होणार आहे का फायदा होणार आहे, तुमच्या त्याचा अभ्यास करा. मार्केट कुठेही कमी झालेलं नाही. आजही पुण्यामध्ये 290 रुपये किलोपर्यंत माल विकलेला आहे, खाली 80-85 रुपये गोटी विकलेली आहे चांगल्या मालाची, पण त्याची साईज एवढी नव्हती. जर साईज असेल तर 300-350 रुपये किलोपर्यंत मी माल विकू शकतो. ह्या लेवलला पुण्याचं मार्केट आहे.
बंधू तेच म्हणतो, मग तो म्हणतो आपण 15 दिवस पाऊस जरी आला तर लगातार फवारणी घेऊ, पण आपल्याला 20-21 दिवस आपण बाग सांभाळू शकतो.
मग कशाला आज तुम्ही गडबड करू नका ना. अजून 20-21 दिवसात तो आंबा पण संपणार आहे उत्तर भारतातला. आणि आपला बी श्रावण चालू होणार आहे, इथला बी उत्तर भारतातला बी श्रावण चालू झालेला आहे.
असं आहे सर. हा श्रावण चालू होणार.
बघा, तुमच्या मनात जशी भीती बसलेली आहे ना, ती आजची 20 दिवस टाइम असेल.
नाही पण सर तुम्ही काही म्हणा मला, मी एक माळकरी माणूस आहे. मनुष्य संघ काहीच नेत नाही, हे भाव कमी जादा होत राहते. तुम्ही जे कार्य करू राहिले हेच खरं भगवंताचं कार्य आहे. कुठं चारी धामाला जाणं, काशीला जाणं, तुम्ही एवढं गोरगरीब शेतकऱ्याला आधार देता म्हणजे मला खूप अशा माणसाचा अभिमान वाटतो सर.
पहिली गोष्ट, तुम्ही जे वाक्य वापरलं, कुणी जाताना काही नेणार नाही, गरजेपुरतं जिथं घ्यायचे गरजेपुरतंच वापरायचे आणि सगळं सोडून जायचे.
हे ज्याला कळलं ना त्याला परमेश्वर काहीच कमी देणार नाही.
बरोबर.
आणि माझ्या हातून कुठंतरी तुम्हाला एखादा सल्ला माझा जर योग्य वाटत असेल, तुमचे लाखो करोडो रुपये शेतकऱ्यांचे वाढत असतील, तर आज बळीराजाला आत्महत्या करावी लागती. ती कुठंतरी माझ्या प्रेरणेने जर माझ्या शब्दाने तुमचे पैसे वाढत असतील आणि तुमच्या घरात आनंदी आनंद होत असेल आणि तुमचा फक्त मला दुवा जरी भेटला तर मला काही नकोय, फक्त दुवा द्या.
नाही सर, तुमच्यासारखे समजा जरांगे पाटलासारखे लोक या समाजात आहे अजून बी. समजा तुमचा एवढा मोठा बिझनेस असून तुम्ही सांगता बा माझ्या मार्केटला आणायचं असलं तर आणा, नाही नका आणू, तर शेतकऱ्याला पहिल्यापासून दिलासा देत गेलेले तुम्ही.
मी म्हणले का कुठं माझ्या मार्केटला आणा?
नाही नाही. आणि 152चा गावात लोकांना वाटलं होतं ते बद्री पाटलाचा Sharad King 152 गेला आणि ते 51 गेला आणि आमचा 52 गेला, त्यावेळेसच तुम्ही सांगत होते शेतकऱ्याला याच्यापेक्षा भाव वाढणार आहे.
आज 100%. ज्यावेळेस 80-85चा रेट जागेवर आला होता त्याच्यावेळेस सांगितलं होतं 150चा बाजार दिसणार तुम्हाला. आणि 150चा ज्यावेळेस सौदा केला त्यावेळेस म्हणलं तुम्हाला 175 200 दिसणार. आणि 30 मेला सांगितलं होतं की 30 मेच्या आसपास आपल्या ह्या 30 जूनला की जसा जुलै येईल, म्हणजे अगोदरच सांगितलं होतं जुलै येईल तसं 200चा रेट दिसणार आहे.
सर मी तुमचे रोज रात्री तुमच्या असं आराम करायच्या वेळी तुमचा व्हिडिओ पाहिले राहतच नाही सर, त्याच्यामुळं तुम्ही तुमचे सांगताना आज बी आता बंद सर म्हणतो लोक शेतकरी कन्फ्युज झालेले म्हणजे चांगल्या मालावाले.
नाही नाही, हे हवामान खात्याच्या अंदाजाने गडबडलेले आहेत. जो हलका माल झाला ते थांबत नाहीये, पण हे हलके माल निघून जातील. तुम्ही 20-25 दिवस दम करणारी ते पैसे कमावणारच आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहेच, लावलेला मी त्याला.
आता हो सर, आज समजा एवढं काही कॅरेट निघत नाही, आमचं लक्ष आहे रोज त्या टिपकेवर.
हा.
तर भाऊ म्हणतो किती घे, 18 कॅरेट निघले म्हणता तुम्ही, बाकीचे माल साईज एवढे ते वजन द्या ना ठेवा ना. आम्ही त्याला म्हणलो बाग देऊन टाक. पण तो आमच्यापेक्षा जास्त अभ्यास आहे, तो म्हणतो 18 कॅरेट निघून दे ना, 36 कॅरेट वाढते ना म्हणजे त्याची वजाची.
आण ना. वजन वाढल, वजन आणि रेटही वाढल.
आणि त्याचं म्हणणं त्याचे रेट नाही कमी होत म्हणे, तुम्ही घाबरू नका म्हणे. आम्ही दोघं म्हणलो आम्ही तिघं बंद आहे सर एकत्र.
मी तुम्हाला हेच सांगतो की घरात एकमत होत नाही आणि घाबरला एखादा की तो सौदा होतो आणि लाखो रुपयाचं नुकसान होते. मी तुमचा एक हितचिंतक, एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्याने तुमचा भाऊ समजा, या नात्याने मी तुम्हाला सांगतो.
सर तुमचं इथं पुण्याला ज्ञानेश्वर नलावडे आलात गेल्या वर्षी खेळाड्यात माल घेऊन, ते स्वागत केलं होतं. आमच्या बंधूला पुरस्कार भेटला सर डाळिंबामध्ये.
बर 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 बर.
माऊली, ज्ञानेश्वर माऊली म्हणून नाव आहे, करमाडला त्या एका मार्केटचं उद्घाटन त्याच्या हस्तेच झालं ना आता.
बर बर.
ते व्यवहार पाहणार आहे आमचा लहान बंधू, त्याचा खूप अभ्यास आहे सर.
बर.
आग्रेवनला त्याचे फोटो गिटो होते सगळे.
बर.
त्याला दिवसातून तुम्ही सारखे लय फोन येते सर, तो काही कोणाचा रुपया घेत नाही, लय जणांच्या बागाची व्हिजिटला द्यायला जातो. ते म्हणतो होतं ना आपण चांगलं सांगायचं लोक जे करते.
तुमचे मला बंधू भेटलेले आहेत, त्यांचा नंबर आहे शेवटचा 235.
हा बरोबर बरोबर.
बरोबर? त्यांची माझी भेट झालेली आहे.
असं सर.
हो.
पण मी का फोन केला सर, तुम्हाला बोलत होतो 5 मिनिटं का तुम्ही जे कार्य हातात धरलेलं आहे, लय लय खूप शेतकऱ्याचा फायदा झाला यापासून.
हम्म, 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 हम्म.
आता मार्केटला आमचे जागेवर तुम्ही म्हणलं चांगले असे रेट असेल तर देऊन टाका.
हा, मी म्हणलंय का माझ्याकडे घेऊन या?
नाही नाही, बरोबर आहे.
माझा कुठेही शब्द नाही, तरी आज दुकानात मला माल ठेवायला जागा नाही. एवढं तुमच्या पुण्याईनी मला कर्ज मिळत असेल, गाळगाबाळ जरी आलं रिजेक्शन तर माझं पोट किती आहे?
नाही
माझ्या पोटाची व्याख्या मला कळाली पाहिजे की माझं पोट एवढ्यात भरतं.
सर, तुम्ही समजा मागं एक वेळेस मला सांगितलं होतं असं का मी पूर्ण देशाचा विचार करतो. आम्ही म्हणलो होतो आमच्या क्षेत्रात लई डाळिंब लागवड झाली, भाव रेट कमी होते.
हा. हा.
पण सर काय झालंय, आमचे 2-4 गाव आहे ना, तुपेवाडी, पारुंडी, डोणगाव, या सर्वात आधी आमच्या गावानं सुरुवात केली होती.
हम्म.
पण इथं खूप मेहनती आणि खूप क्वालिटीचे माल ठेवतात लोक, म्हणून जास्त व्यापारी आमच्या गावात येत.
मी पाहिलेले आहेत तुमच्या बागा आणि मागच्या वर्षी बघा तुमच्या बागा हब झालेल्या आहेत, तिथं जागेवर व्यापारी येत आहेत, त्यांच्या गाड्या लोड होत आहेत आणि त्यांना इकडं तिकडं जरी थोडंफार फिरावं लागलं तर ट्रक लोड होऊ शकते, टेम्पो लोड होऊ शकते. तुम्हाला मार्केटपर्यंत यायची गरज नाही. आणि जर कुणी घेत नसेल तर तुम्ही नक्कीच मार्केटला या, पण तुम्हाला जर सौदा चांगला होत असेल तर बिनधास्त जागेवर करा.
नाही सर, ते काय माहिती आहे सर, हे जे आमचं क्षेत्र आहे डोंगर भागात, ते मेहनती आहे, ते व्यापारी काय काय 40 130 वाले आमच्याकडे डुकून बी पाहत नाही, भाव पाहून निघून जाते.
बर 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 बर.
कारण तुम्ही जे सांगता 80-85% डागी माल आहे आणि मग त्याच्यावर आम्ही लक्षात घेतो की 80-85 डागी आपलं सोनच आहे, मग याचा भाव कस का कमी आहे.
हा. मग ती मी म्हणतोय, मी मातीला सोनं करतोय, मग सोन्याला मला डायमंड करायचे, तर हीच वेळ आहे ना.
सर आमचं 2008-9 ला गाव असं होतं, 40 पोरं एरिया कामाला जाणार होतो.
विहिरीवरती.
आज डाळिंबामुळं सर खूप म्हणजे असं आमचं गाव पूर्ण महाराष्ट्रात गाजलं अशी परिस्थिती झाली.
आहे ना. हे बघा, कुठंतरी वाडवडिलाची पुण्याई आहे, तुम्हाला खजिना सापडलेला आहे. हे
आणि रोज 400-500 आदिवासी समजा वर्षभर पोट भरते इथं कामाला.
मग तुम्ही पुन्हा तरी पोट भरायचे, हे बी प्रारब्धात लिहिलेलं आहे. आणि आजची आपली जी चर्चा आहे ही पण प्रारब्धात लिहिलेली आहे. तुम्ही मला फोन करावा, मी तुम्हाला आशा द्यावी की बाबा भविष्यात आपलं चांगलं होणार आहे, ही दिशा द्यावी, हे प्रारब्धात ठरलेलं आहे.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, वास्तविक पाहता मी डाळिंब क्षेत्रात नव्हतो, मी मोसंबी क्षेत्रात होतो.
हम्म.
पण आम्ही इकडे 25-30 एकर जमीन घेतली, पुन्हा डाळिंबीची लागवड करू राहिलो म्हणून तिकडे जमीन विकून टाकली आम्ही.
हम्म, हम्म, हम्म.
तो म्हणे मोसंबी ऊस आपण आयुष्यभर काढीत बसलो होतो, याच्यासारखे पैसे कशातच होणार नाही आमच्या.
10 वर्ष तुम्ही ते क्षेत्र गाजवण्यापेक्षा 1-2 वर्षातच तुम्ही 10 वर्षाची कमाई डाळिंबात करणार आहे.
सर पण याच्यातून आम्हाला एक कळलं ना, याच्यामध्ये अभ्यासूच माणूस लागतो सर. एक आमच्या घरात आमचा लहान बंधू अभ्यासू आहे आणि हलगर्जीपणा नाही.
मी हा.
आता पोराला आमची पुतण्याने ते पाऊस येत होत तरी त्यांना फवारण्या 4 दिवस बंदच नाही ठेवला. पावसात हाना म्हणजे उघडा थोडं पाणी अडकलं का लगेच फवारण्या चालू करा म्हणजे.
पैसा असूनही शेती होत नाही, डोकं असूनही शेती होऊ शकत नाही आणि नुसतं कष्ट असूनही शेती होऊ शकत नाही. ज्याला त्रिवेणी संगम झालाय त्याची शेती आहे डाळिंबाची.
बरोबर आहे सर.
हो.
आता आमच्या भागाला सर एवढे लोक 10-20 लोक भेट द्यायला ते बुलढाण्याचे आले होते, नवीन लागवड करायची म्हणजे अंगूर बागायतदार होते काही.
द्या ना माहिती द्या हो, काय कमी होत नाही आपल्याला देऊन.
नाही, आमचे बंधू बाहेरच्या लोकांना जास्त माहिती देतो, म्हणजे खरं म्हणजे जवळ का तो कसं म्हणतो, कधी कधी आपण एखाद्या माणसाला सांगितलं तो भाग देऊन टाक, त्याचा नफा तोटा झाला का तो म्हणतो असतो या माणसामुळे झाला.
तुमचे आई वडील एक संस्कारिक असावेत, त्यामुळे तुमचे संस्कार पहिले चांगले झाले आहेत कुटुंबात.
बरोबर आहे सर. आई वडील खरंच आमचे म्हणजे तुम्हाला सांगतो ते आहे ना, असं वाईट कोणाची दिलेलंच नाही पहिल्यापासून.
हा, मग एवढंच सांगतो मी, ही मला जी शब्दातनं जाणवतं ना, ही शब्दाची ठेव सुद्धा एका चांगल्या प्रेरणेतनं कुटुंबातूनच मिळत असते.
आणि सर मला तर नेहमी समजा राष्ट्रभक्तीची आवड ती काय आपल्या महाराष्ट्रामध्ये जशी महापुरुष जन्माला येतात हे नंतर कळालं आमच्या बंधूंना सांगितलं, अरे बाबा राजकारणी ह्या लोकांचं नाच सोडून द्या म्हणे, यांच्यात भ्रष्ट लोक झाले, यांच्या नाही आपल्या शेतीतून सोनं पिकायचं.
हम्म.
पहिले मी राजकारण होतो सर, शिवसेनेचा अध्यक्ष होतो.
हा. बर.
ते म्हणे यांच्या मागं फिरायचंच नाही म्हणे, यांच्या मागं आपण बरबाद होऊ म्हणे. त्याचं बोलणं ऐकून मी ते सगळं सोडून दिलं, नीट शेती करायला लागलो.
आता मी सुद्धा एक जिल्हा परिषदचा फक्त 80 मतांनी बंडखोरीत हरलेला माणूस आहे, एका मार्केट कमिटीचा सभापती म्हणून काम केलेला माणूस आहे. पण मला राजकारणात काय करता नाही आलं तेवढं मी माझ्या बिझनेसमधून शेतकऱ्यांसाठी कल्याण करू शकतो.
नाही सर, हे ते राजकारणाचं जाऊन द्या, पाप कर पुण्य त्यांचं काही घेणं नाही. तुम्ही लय मोठं पुण्याचं काम क्षेत्र करू राहिले.
<laughs>
हे ते राजकारणाचं काही भाग असो त्यांचं आपल्याला घेणं देणं नाही, पण तुमच्यासारखे माणसं समजा शेतकऱ्याला जर लाभले ना तर ते लय भाग्य आहे सर आमच्यावर. <laughs>
नक्कीच नक्कीच. आपण एका आलो या कुठतरी मनुष्याच्या जन्माला 84 लक्ष योनी प्राप्तीच्या नंतर पुरुष ह्याचा माणसाचा जन्म आहे. मग गुरंढोरं बी जीवन जगतात, पशुपक्षी बी जीवन जगतात, मुंग्या किडं बी मुंग्या जगू शकतायत.
बरोबर
पण जर आपल्याला बोलता येतंय, ऐकता येतंय, वाचता येतंय, लिहिता येतंय, तर मग आपण सुज्ञ आहोत आणि आपण काहीतरी चांगलं करायलाच आपल्याला परमेश्वराने पाठवलेलं आहे. हे उद्दिष्ट ठेवून आपण एकमेकाला मदत केली पाहिजे.
सर. तुम्हाला बी आदले तुम्ही त्याचं जास्त ज्ञान आहे, म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच आवड आहे कोणती बी.
बघा, समाजात सगळं शिकायला मिळतं. समाजातली दुःख पाहिली ना आणि ती समाजात पाहण्यापेक्षा स्वतः जर दुःख पाहिले असेल ना, तर त्याला समाजाची दुःख कळतात.
बरोबर आहे सर.
जर माझ्या पायात काटा टोचल्यानंतर किती वेदना होत आहेत हे जर मला नाही कळलं आणि मी मलमली गादीवरूनच चाललेलो असेल तर मला काट्याच्या वेदना जाणवणार नाहीत.
बरोबर आहे सर.
हा, तर मी माझी कुरपं काढलेली आहेत, माझ्या पायात चप्पल नाहीये, त्यावेळेस मला कुणाला पायाला चटके बसतायत, त्याला किती वेदना होत आहेत हे मला त्याच वेळेस जाणवेल.
सर मी दहावीला असताना आमचे वडील थोडे मध्ये दारू पेले तर 10 रुपये नव्हते पंचमी दिवशी आमच्या आईला तेल घ्यायला, तर मंदिरावर पहिल्यांदा तेल यायचं तर तेल त्यांना ओतून घेतलं होतं.
हा. हा.
या माणसाकडून पैसे येणार नाही म्हणे, यांचा माणूस दारू पितो, आम्ही लहान लहान होतो. तर एक सुतार बसला, तसे माणसाचे उपकार ध्यानात ठेवले, त्यांना 10 रुपये काढले म्हणे. ते आज जरी ते दारू पिते ते लोक तसे नाही म्हणे, त्यांना तेल ती परिस्थिती आमच्या ध्यानात असल्यामुळं आम्ही तिघं भाऊ दारूच्या वळणाला गेलो नाही. आणि आम्ही 15 एकरवरून आज 45 एकरवर गेलो सर शेतीमधून. नोकरीला कोणीच नाही आमच्या घरामध्ये.
मग आता मला सांगा, ही फॅक्टरीच उभी केली तुम्ही शेती क्षेत्रात.
आणि मुलं हॉस्टेलवर, माझा मुलगा कलेक्टरचा अभ्यास करतो, मुलगी डॉक्टरची करतो, लहान बंधूची.
काय पाहिजे अजून मला सांगा ना. तुम्हाला संस्कार मिळाले बास झाले. तुम्ही 10 रुपयाची आठवण काढली. मी 50 पैशाची आठवण ठेवलेली की मला भेळ खायला 50 पैसे मिळाले नाहीत. मी शेरडं राखत राखत करडं ते बोकडं राखत राखत विकायला गेलो, म्हणजे पाठीमागे शाळेची सुट्टी, आणि त्याच्यामध्ये ती विकली गेली नाही खाटकाने, त्याच्यावरती काट मारली, बाजार अख्खा संपला. आमची शेळी विकली नाही. मला शेळीशी मतलब नव्हता, मला बेळीशी मतलब होता. आणि त्या 50 पैशाची किंमत काय असती मी अनुभवली. आणि म्हणून दुःख काय असतात मला कळतात. ती शेळी विकायच्या वेळेस जर हे माझं असं नुकसान झालंय तर मी परतच्या वेळेस मी डोक्यात धरलं की त्याला काट मारून द्यायची नाही. आणि त्या 50 पैशाची बेळीची मला वेदना ही गरीब कुटुंबात कळती. आज तुम्ही जर पुण्याला आला तर घरची पहिल्यांदा म्हणतील किंवा Nashik ला गेला तर काय येताना खायला आणलं का? आणि त्या खाण्याच्या एक आशा नसतात, ती एक आपल्याला आपुलकी असते की मी माल विकलाय आणि जाताना काहीतरी घेऊन चाललेलो आहे.
सर तुम्ही किती बंधू आहे?
आम्ही 4 भाऊ आहे, आमचं 30 जणांचं कुटुंब आणि एकत्रित कुटुंब आहे.
सर तुम्ही मग शून्यातूनही सोनं निर्माण केलंय.
पूर्ण शून्यातनं आमच्या आई वडिलांनी मोलमजुरी केलेली आहे. आम्हाला घडवलेलं आहे. जून जुलैच्या नंतर खांदणी बांधणी ऊसाची होत नव्हती, म्हणून मातंग समाजाची लोक मागून आणायचे, ते आमच्या वडिलांनी आम्हाला खायला घातलेलं आहे. म्हणून मी आजही मातंग समाजाचा कोण माणूस आला त्याचे उपकार फेडतो.
बरोबर सर.
हा.
तर तुम्हाला तर लय, तुम्ही लय मोठ्या स्टेजवर जाऊन बसले.
हम्म. त्यामुळे छापा
ठीक आहे सर, धन्यवाद सर. तो पडेल चक्कर मारा एखाद्या वेळेस.
येईल येईल येईल, चक्कर मारायला येईल. दुःख काय असतं शेतकऱ्याचं मी अनुभवलेलं आहे. त्यामुळं मला किती मोठा जरी म्हणला तुम्ही, आज माझे करोड रुपयाचे व्यवहार झाले तरी मी 50 पैशाची किंमत काय असते मला कळती.
सर पण तुमचे मला एक आणखीन एक अभिमान वाटतो, तुम्हाला बरेचसे शेतकरी, मी समजा तुम्हाला आग्रह करीत नाही, तुम्ही आमच्या गावातून गेले एवढं मोठं तुमच्या मग व्यापासून तुम्ही बागाला भेट द्यायला जाता म्हणजे स्वतःचे पैसे खर्च करून, म्हणजे तुमचं लय मोठं म्हणजे सर.
हे बघा, आता माझी सगळी टीम घरातली सांगितलं ना, एकत्रित कुटुंबातली सगळी काम करते. आता मी माझा ज्ञानाचा भांडार जर शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जात असेल आणि तिथं फायदा होत असेल तर मी का जाऊ नये?
बरोबर.
हा, लोक पंढरपूरची वारी करतात, मी माझ्या शेतकऱ्याच्या दारी गेलो तरी माझी पंढरपूरची वारी होती.
कुठं ते नगर नाही, परवा दिवशी की कोणत्या तारखेची केली बा रात्री ऐकली, नगर जिल्हा पाथर्डी तालुक्यातला एक शेतकरी 400 झाडावर ती जमीन विकायची, तुमचं ऐकलं ते.
हो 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 हो.
तर मला अक्षरशः डोळ्यात पाणी आलं त्या माणसाची मुलाखत ऐकून.
बरोबर आहे ना. ते म्हणला मला जर माझी गहाण ठेवलेली जमीन माझी 2 एकर जर मला सोडवली तर माझ्या आई वडिलांना समाधान होईल आणि मला ते कष्ट केलेलं चीज होईल, मला ते करायचे, म्हणलं ते सुटून जाईल यावर्षी.
सर पण मग आम्ही आणखीन एक अनुभवलो, जुने लोक जे म्हणायचे उत्तम खेती, खरोखर जर शेतीत जर अभ्यासपूर्वक केली तर कोणत्या नोकरीला ऐकत नाही, बिझनेसला ऐकत नाही शेती.
नक्कीच, पण त्याचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. तुमच्या बंधूंनी जसा अभ्यास केला, तुम्ही त्याचं काम करताय, तुम्ही राजकारण सोडून ह्याच्यात लढताय, मी सुद्धा राजकारण सोडून लढतोय. त्यामुळं मला पण जे समाधान मिळतंय की आज कुणाच्या तरी कुटुंबात चांगले 2 घास अन्नाचे सुद्धा चांगले समाधानाने घालायला माझा कुठंतरी विचार कामाला येतोय.
नाही बरोबर आहे सर, तुमचे आभार, धन्यवाद सर.
<laughs> नक्की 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 या एकदा मार्केटला या आणि घाबरून जाऊ नका, रेट पडणार नाहीत.
<laughs> नाही, बरोबर आहे सर. ते <clears throat> थोडं वाटलं प्रॉब्लेम आज सध्या गावामध्ये लोकल ज्याची बागा द्यायचे राहिले ना, त्यांना फक्त एकच आहे का रेट जास्त कमी होते का, असे लोकांची भावना झाली.
अजिबात होणार नाही. मी सांगतो, कुठली फळं देशात नाही येत. आता आंबा संपलाय, सफरचंद येस्तोवर दुसरं फळ नाहीये आणि Kalingad खरबूज काय देशामध्ये पाठवलं जात नाही, पाठवलं जाते देशात आणि परदेशात फक्त डाळिंब एके डाळिंब.
डाळिंब आता आमची 28 टनाची गाडी नेत होते व्यापारी, पण कालच भरून गेली.
हम्म.
आता उद्या येणार कटिंग, उद्या दिवस राहील त्या बागाची आणि दोन बागाला ठेवायची आम्हाला पाठीमागं.
चालेल चालेल, ठीक आहे, तुम्ही या. आता मी तुम्हाला म्हणजे बोलता बोलता वेळ माझ्याकडे जवळजवळ 20 मिनिटं गेलाय, पण माझ्याकडे अजून 30 ते 40 फोनला उत्तर द्यायचे आणि माझे 10 वाजेपर्यंत हे बोलणंच चालणार आहे.
बरोबर आहे सर. जर तुमचं हेच तुमचं भगवंताचं कार्य आहे, लोक संकीर्तन करतात तसे ही सेवा करणं बी काय सोपी नाही शेतकऱ्याची.
हा, बरोबर आहे. नाही, याचं मला कुठंतरी बळ तुमच्या माध्यमातून मिळतंय, परमेश्वर मला साथ देतोय. मी नक्कीच कुठंतरी माझ्या आयुष्यातला एक एक क्षण माझ्या शेतकऱ्यांच्या बांधवांच्यासाठी हा का सत्करणी लागेल आणि त्याच्या कुटुंबामध्ये दोन पैसे जास्तीचे येण्यासाठी माझा कुठंतरी विचार कामाला यावेत. माझा फायदा होण्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा आणि त्या कुटुंबामध्ये चांगलं ऐश्वर लाभावं त्यांना, म्हणजे सुख प्राप्ती त्यांना भेटावी, हे कुठंतरी
सर तुमचे आम्हाला आमच्या पूर्ण शेतकऱ्याच्या आशीर्वाद राहील सर तुम्हाला. असे समजा तुम्ही जे सांगू राहिले ना, तर ह्यो याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद कोणताच कामाला येत नाही माणसाचा.
हा, नक्की नक्की नक्की. आणि तोच आशीर्वाद मला पाहिजे, बाकी काही नको.
तर तुम्ही जास्त वेळ घेत नाही, पण एक वेळेस या आमच्या गावाला, आमच्या बंधू संग मुलाखत करा तुम्ही
मी ज्ञानेश्वरला सांगा म्हणा, शेठचा माझा फोन झाला, तुम्हाला कधी वेळ असेल तर मला चहा पाण्याला तिथं बोलवा. आपली 10-5 लोक असेल एकत्र करू. मी नक्की कधी येईल, पण मला असं वाटतं की मी बद्री नलावड्यांच्या काहीतरी कार्यक्रम आहे 25 तारखेला, मी त्या परिसरात आहे, तर नक्कीच तिथं कुठंतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही या आणि तिथं वाटलं तर तुपेवाडीत पण येईन मी.
मी सांगतो बंधूला संध्याकाळी आलो.
हा, तुपेवाडीत हे उद्घाटन आहे काहीतरी औरंगाबादला, त्यावेळेस मी तिथे येणार आहे.
हो. हा, बरं ठीक आहे सर. मी
25 तारखेला तुम्ही मला हे सांगा की बुवा असं असं आपण एकत्र येऊ शकतो, नक्की येईल मी तिथं.
नाही, मी बंधूला तुम्हाला फोन करायला सांगतो ना.
चालेल चालेल चालेल, सांगा.
ठेवू सर मग?
ओके, धन्यवाद धन्यवाद.